हा भाई, आता बँकेची वार्षिक सभा संपलेली आहे. आपण आता लाभांश जाहीर केलेला आहे. कशा पद्धतीने असणार आहे आणि कसा त्याचा फायदा होणार आहे?
लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची 41वी सर्वसाधारण सभा आज पार पडली. सगळ्याच सभासदांनी आमच्या सर्वच ठरावांना एकमताने तिथं पार केलेला आहे आणि सगळ्या सभासदांचा आज जो लाभांश वाटप झालेला आहे, गतवर्षीपेक्षा त्याच्यामध्ये 20 टक्क्याची वाढ झाली आहे आणि ह्या वर्षी आम्हाला 8 कोटी रुपये लाभांश सगळ्या सभासदांना वाटता आला, त्याचा आनंद आहे. आणि आमचा बँकेचा कारभार हा चांगल्या पद्धतीनं चालू आहे. शेतकऱ्यांच्या ज्या ज्या मागण्या असतात, पीक कर्जाची बाब असेल, 0 टक्क्याच्या व्याजदरावर पीक कर्ज वाटप असेल, रेशीम शेतीचं कर्ज वाटप असेल, नवीन योजनेमध्ये ड्रॅगन फ्रूटच्या शेतीसाठी आता आम्ही पीक कर्ज देतोय. आज झालेल्या सर्वसाधारण सभेमध्ये जे काही सूचना बऱ्याच लोकांच्या आल्या की येणाऱ्या काळामध्ये जे तरुण उद्योजक आपल्या भागामध्ये तयार होऊ शकतात, जसं मागे आम्ही हार्वेस्टरसाठी केलं, जे ऊस यंत्रणासाठी जे कर्ज पुरवठा केला, तसाच येणाऱ्या जिल्ह्यामध्ये जे बाकी पीक व्यवस्था आहे त्याच्याही यंत्रकरणासाठी येणाऱ्या काळामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक सकारात्मक विचार करेल आणि त्याही नवीन तरुण उद्योजकांसाठी एक खंबीर पर्याय म्हणून पतपुरवठा करेल. पगारदार पतसंस्थेच्या व्याजदरामध्ये अर्धा टक्क्याची कमतरता, 10.5 टक्क्याने त्यांना व्याजदर कबूल झालेला आहे. आणि अशा अनेक चांगल्या गोष्टी, चांगल्या योजना जिल्हा मध्यवर्ती बँक अनेक वर्ष काम करते आणि येणाऱ्या काळामध्ये लोकांच्या अपेक्षेवरती खरी उतरेल आणि ज्या काही आपल्या योजना असतील त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये आम्हाला आमच्या कर्मचारी असतील, गटविकास अधिकारी असतील, बँकेची ह्यावेळेस अतिशय चांगल्या पद्धतीने वसुली झाली आणि 96 टक्क्यापर्यंत आम्ही मुद्दलसहित पहिल्यांदा वसुली केल्याबद्दल सर्व कर्मचारी आणि गटविकासांच्या मागण्यानुसार त्यांनाही बोनस देण्यात आलेला आहे. आणि सगळ्या चेअरमनसाठी जे काही आम्हाला येणाऱ्या काळामध्ये करायचं आहे, त्यांच्या मागण्यानुसार आम्ही सगळं चांगलं काम करू आणि एक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आजची सर्वसाधारण सभा पार पडली. लातूरच्या जिल्ह्याच्या राजकारणात जशी साजेशी सभा असावी, सगळ्या विचारांचे लोक त्या व्यासपीठावर असतात आणि सगळ्याच्या विचारानं एकमताने सगळे ठराव पार झाले, त्याबद्दल मला सगळ्याच आमच्या सभासदांचे आभार व्यक्त करावे लागतात.
मागच्या वेळेस बँकेनं 100 मोठ्या स्वरूपाचे हार्वेस्टर दिले होते. त्यावेळेस छोटे हार्वेस्टर देण्याचे मग बोललो होतो सर.
नाही, ते आता सोयाबीन आणि बाकीच्या पीक काढणीसाठी जे काही हार्वेस्टर किंवा यंत्र लागतात, त्याच्यासाठीही येणाऱ्या काळामध्ये योजना असाव्या, अशा काही सूचना आम्हाला तिथं प्राप्त झाल्या आणि त्या सूचनावर येत्या आमच्या पुढच्या बोर्ड मिटिंगमध्ये आम्ही सकारात्मक निर्णय घेऊन त्याची एक पॉलिसी ठरवून ते देखील लवकरात लवकर लोकांसाठी आम्ही जाहीर करू.